लाज लुचपुतेने वय होऊन गेलं. या म्हाताऱ्याला मी तुझ्यापाशी सोडीन अशी अपेक्षा मूर्खा तूच करीत बस. तुझी धनसंपदा या देशातील गोरगरिबांना मुक्त हस्ताने वाटून जाते.
मरी गयो रे मारी मा, मरी गयो धोंडा, वाचव मला.
सत्यप्पा, अहो देशातील गोरगरिबांना धनसंपदा वाटाल तेव्हा वाटाल, पण प्रथम तुमच्या पायाशी त्या पडलेल्या त्या शेतकऱ्याचा आणि घरी मरणाला टेकलेल्या त्याच्या बायकोचा जीव वाचवून प्रथम दुवा घ्या.
चल ठीक आहे, मला त्याच्या घरी पोचता कर. आणि हे बघ, औषध पाण्यासाठी उपचार कर. मी येतोच पाठोपाठ. चल.
चला चला मारुती, मारुती उठा.
आणि ये मारवाड्या, त्याच्या नावी कागदपत्र व पन्नास हजार रुपये काढ, नाही तर तुझी चापकाने चांबडी चांबडी लीन करेल.
अरे मरी गयो रे ठाकूरजी. अरे अरे अरे, आमच्यापाशी त्या तिजोरीची चावी नाही. अरे हा, बरा झाला आठवण झाला. अरे तो चावी तो राहिला आमच्या धोंडाराम पाशी आणि ते तिजोरीचं सगळे कागदपत्र पण आतमध्ये आहे. आम्ही आम्ही उद्या दिल तर चालेल.
हरामखोर, खोटं बोलतो.
अरे मरी गयो रे, मरी गयो मारी मा, मरी गयो. अरे अरे, आम्ही खोटे नाही बोलते, खोटे नाही बोलते, पण आता आमच्या पाशी चावी नाही आहे.
गोर गरिबांना नाडून त्यांच्या घरावर नांगर फिरवतोस अशी नायकांना खबर लागली. त्यांच्या सांगण्यावरून तुला जाब विचारण्यासाठी आलो होतो, तर प्रत्यक्षात तीच गोष्ट आमच्या डोळ्यासमोर घडत होती. पुन्हा काही अशी आगली घडली तर रामचं नांगर तुझ्या घरावर फिरेल समज. चल जातो मी.
अरे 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 अरे, मारा चाबूक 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 चाबूक.
हरामखोर, चाबूक सोडवायला तयार नाही, पण आठवण ठेव उद्याची.
अरे मरी गयो रे ठाकूरजी, मरी गयो. अरे मारा ठाकूरजी.